स्वागत आहे तुमचं एस होम बेकर चॅनलमध्ये. आज आपण मस्त अशी एक सँडविचची रेसिपी पाहणार आहोत जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. आवडली तर एक लाईक नक्की करा. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये मूठभर एवढी कोथिंबीर टाकत आहे. का-, काड्यासकट मी कोथिंबीर घेतलेली आहे. थोडी पुदिन्याची पाने टाकत आहे. तीन चार हिरव्या मिरच्या टाकत आहे. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर दोन मिरच्या टाका. इथे आल्याचे तुकडे टाकत आहे. चार पाच लसणाच्या पाकळ्या कट करून टाकत आहे. अर्धा चमच जिरा पावडर, अर्धा चमच चाट मसाला, अर्धा चमच मीठ आणि तो अर्धा लिंबू मी पिळून टाकत आहे. इथे भाजलेले चणे घेतलेले आहेत आणि आलू भुजिया घेतलेले ते टाकूया. आपल्या चटणीला मस्त चव येते. आता इथे मी थोडं पाणी टाकून, पाणी थंडच टाका नाही तर बर्फाचे तुकडे टाका, त्यामुळे आपली चटणी हिरवीगार राहते. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. इथे मी एक कांदा, एक टमाटर आणि एक काकडी घेतलेली आहे बारीक बारीक कापून. इथे एक चमचा चिली फ्लेक्स टाकत आहे. अर्धा चमचा इथे मी काळी मिरी वाटून टाकलेली आहे. अर्धा चमच इथे मीठ टाकत आहे. आणि इथे मी घट्ट असं दही घेतलेलं आहे, त्याच्यातलं सगळं पाणी काढलेलं आहे, ते चार चमचे टाकत आहे. तुम्हाला जर मेयोनीज आवडत असेल तर मेयोनीज टाका, पण मेयोनीज हे तेलापासून बनलं जातं ना, आपल्या मुलांना हेल्दी द्यायचं असेल म्हणून मी इथे घट्ट दह्याचा वापर केलेला आहे. तुम्ही हे सँडविच एकदा नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतं. आता मी बटर घे बटर मी ब्रेडला लावून घेत आहे. आता आपण जी चटणी बनवली तर ती लावूया. ही चटणी एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही पराठेसोबत पण ही चटणी खाऊ शकता. तर आपली चटणी लावून झालेली आहे. आता आपण जे मिश्रण तयार केले ते त्याच्यावरती पसरून घेऊया. तुम्हाला जास्त कमी तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे जा-, कमी जास्त करू शकता. आता याच्यावरती मी मोझरेला चीज घेत आहे, जे आपण पिझ्झामध्ये टाकतो. तुमच्याकडे प्रोसेस चीज जे डेअरीमध्ये वड्या भेटतात ते पण तुम्ही याच्यामध्ये खिसून टाकू शकता. आता माझ्याकडे हेच आहे म्हणून मी हेच टाकत आहे. आता याच्यावरती आपण चटणी आणि ब्रेड आपण लाव-, लावलेला तो परत त्याच्यावरती उलटा करून ठेवूया. इथे मी पॅन ठेवलेला आहे ग्रिलवाला, त्याच्यावरती मी उलटा करून सँडविच आपले भाजून घेत आहे. तुमच्याकडे जर सँडविच मेकर असेल तर तुम्ही त्याच्यावरती पण करू शकता, तव्यावरती पण करू शकता. आता गॅस स्लोच करायचा आहे. आता वरतून बटर लावूया.
आणि खालची बाजू आपली चांगली शेकून झालेली आहे, त्याला पलटी करून घेऊया. बघा दोन तीन मिनिटांनंतर आपल्या सँडविचला किती मस्त कलर आलेला आहे. आता दुसरी पण आपण असंच भाजून घेऊया. आता याला आपण थोडंसं वरतून बटर लावूया. आता हे मी खाली उतरून घेतलेलं, तर बघा मी चाकूच्या साहाय्याने कापत आहे. बघा किती कुरकुर असा आवाज येत आहे आणि आपलं सँडविच हे मस्त तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या मुलाला एकदा नक्की करून द्या.